हॅलो हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? आपले सगळ्यांचं स्वागत आहे माझं चॅनेल पूजा वर्किंग वुमनमध्ये. माझे व्हिडिओ बघताय ना, तर असेच व्हिडिओ बघत राहा आणि हाही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप छान असे प्रोडक्ट्स, कुर्ती सेट्स तुम्हाला दाखवणार आहे. सेट नाही आहेत, कुर्तीज आहेत मी मागवल्यात आणि थंडीसाठी असं एक प्रोडक्ट मागवले खूप अफोर्डेबल प्राईसमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला बघायला मिळेल की काय असं प्रोडक्ट आहे जे थंडीसाठी खूप महत्त्वाचं आहे आणि ते मी मागवलं. तुम्ही म्हणाल स्वेटर असेल, जॅकेट असेल, पण ते नाहीये. त्यातूनच थंडीसाठी आणि खूप उपयुक्त असं प्रोडक्ट मी मागवले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला पाहूया काय मी प्रोडक्ट, हे प्रोडक्ट आहे ही मागवलेली आहे मी कुर्ती ऑफिशियल यूजसाठी. ऑफिसला मला बऱ्याच वेळा बाहेर व्हिजिटसाठी जावं लागतं आणि ऑफिस सोडलं तर बाहेर अजून बऱ्याचपैकी अशी असतात फंक्शन्स किंवा पार्टीज, बर्थडे, तर त्यासाठी हे घालण्यासाठी खूप असं सुंदर अशी कुर्ती आहे. खूप मस्त हा कलर आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. कलर खूप छान आहे ह्याचा. असा कलर माझ्याकडे नव्हता. याचं फॅब्रिक पाहू शकता तुम्ही, खूप छान आहे. खूप मस्त असा हा ड्रेस आलेला आहे. हा पाहू शकता तुम्ही, खूप छान असा आहे. आणि फुल हँड्स तर आजकाल मिळतातच, म्हणजे जसे लॉंग हँड्स आहेत, पण हे हाफ मध्ये मला मिळालेलं आहे, म्हणजे जे की एवढं असेल ते. अं, खूप छान आलेला आहे हा तर कुर्ता, आवडलेला आहे मला. अं, दुसरी कुर्ती आलेली आहे, ही मला खूप आवडली होती ऑनलाईन मध्ये. खूप छान रिव्ह्यू आहेत meeshoवर ह्याचे आणि खूप अफोर्डेबल प्राइस मध्ये ही कुर्ती मला मिळाली. सगळ्याच कुर्ती खूप छान आहेत, स्वस्त आहेत, तीनशे साडेतीनच्या रेंजमध्ये, साडेतीनशेच्या रेंजमध्ये. तुम्ही वर्किंग असाल किंवा तुम्हाला बाहेर जाण्यासाठी काही शॉपिंग वगैरे करायचा विचार करत असाल तर खरंच या कुर्ती तुम्ही मागून पहा. खूप छान असं हे प्रोडक्ट आलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, कुर्ती खूप सुंदर आलेली आहे. खूप छान आहे, ह्याचं फॅब्रिक पण छान आहे आणि प्युअर कॉटन नाहीये हे, कॉटन प्लस पॉलिथिन मध्ये, पण खूप छान आहे हे. छान आलेली आहे कुर्ती. अशी कुर्ती मला घ्यायचीच होती. तुम्हाला वाटेल की इथं कट आहे याला, पण याला कट नाहीये, तशी डिझाईन आहे. खूप छान असे हे प्रोडक्ट आलेलं आहे. छान आहे कुर्ती. अं, घातल्यानंतर कशी वाटेल तर छान वाटेल असं मला वाटतं, कारण माझ्याकडे असं मल्टी कलर मध्ये एखादाही टॉप नव्हता. जास्त करून माझ्याकडे व्हाईट कॉन्ट्रास्ट किंवा मग रेड कॉन्ट्रास्ट वाले टॉप होते. हा पिंक आणि हा ऑरेंज कॉन्ट्रास्ट मध्ये आलेला आहे. तर छान वाटते ही कुर्ती, खूप सुंदर आणि छान कलर पण आणि त्याची डिझाईन पण आलेली आहे. खूप छान आहे प्रोडक्ट, मला आवडला हा. आणि तिसरी कुर्ती आहे, हम्म, तिसरी कुर्ती मी ऑलरेडी ओपन केलेली आहे. तर पाहू शकता ह्याचं डिझाईन खूप मस्त असे हे प्रोडक्ट आलेलं आहे. खूप छान आली आहे ही. पूर्ण प्रोफेशनल म्हणजे एकदम प्लेन मध्ये फक्त इथं पॅच वर वर्क आहे. तर पॅच पाहू शकता तुम्ही, हे खूप मस्त प्रकारे हे केलेलं आहे, डिझायनिंग केलेलं आहे. ऑफिशियल यूज साठी खूप सुंदर असा टॉप आहे हा. तर तुम्ही पाहू शकता. बऱ्यापैकी मी आता फुल हँड्स थोडस टाळते, कारण जरा नवीन स्टाईल आलेली आहे हाफ शोल्डर्सची. तर ती हाफ शोल्डर पर्यंतच मी सध्या दोन तीन टॉप मागवले. तर पाहू शकता तुम्ही कस कसे आहेत हे. आणि सगळ्यात शेवटचं प्रोडक्ट म्हणजे हे विंटर स्पेशल प्रोडक्ट आहे, ज्याचं मी पहिलं व्हिडिओ स्टार्ट होताना ज्याची मी चर्चा केली होती, सांगितलं होतं तुम्हाला. तर तुम्ही पाहू शकता हे काय, सध्या प्रत्येकाला वाताचा त्रास आहे आणि घरात फ्लोरिंग ही काय म्हणतात आपली फरशी असल्यामुळे प्रत्येकाला खूप थंडी वाजते किंवा वातामुळे पायाला गोळे येतात असे असेल, तर त्यासाठी मुलींसाठी खास विंटरचं एकदम छान आणि मीशोने अफोर्डेबल प्राइसमध्ये प्रॉडक्ट दिलं. तर मी मागवलेली ही ही विंटर स्पेशल ज्योती, तर तुम्ही ही मागवू शकता. ही खूप छान अशी आलेली आहे, पाहू शकता तुम्ही, खूप सॉफ्ट आहे आणि काय म्हणतात हे वुलनचं असल्यामुळे, वुलनच आहे हे कंपल्सरी, वुलनचं असल्यामुळे खूप छान दिसतंय. दुसरा कलर खूप छान आलेला आहे. हे बघा, हे तुम्ही घरामध्ये आता सध्या थंडीत वापरू शकता. सॉक्स घालण्यापेक्षा हे खूप छान आहे. सॉक्स घाला काढा, त्याच्यापेक्षा ह्या दोन मला मिळालेत, कॉम्बो सेट मिळालाय हा मला, खूप छान आलेला आहे हे विंटर स्पेशल प्रोडक्ट. तर तुम्ही नक्की मागवा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मीशोच्या होल तुम्हाला माझ्या बघायला आवडत असतील तर कुठल्या प्रकारच्या व्हिडिओ प्रोडक्टचा होल तुम्हाला बघायला आवडेल किंवा कोणतं प्रोडक्ट मी दाखवावं, किचन प्रोडक्ट दाखवावे का कुर्ती, साडी काय दाखवावं, तर हे कमेंट करा. आणि आजचं प्रोडक्ट जर आवडलं असेल तर कोणतं प्रोडक्ट तुम्हाला जास्त आवडलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.